आहोत. काल आपल्याला काही इमर्जन्सी असल्यामुळे आपल्याला लाईव्ह पुढे कंटिन्यू नाही करता आला. सो आज आपण त्या लाईव्हचा सेकंड पार्ट घेऊन आलोय. सो मित्रांनो, लाईव्ह शेवटपर्यंत नक्की बघा. नक्की हा लाईव्ह सगळ्यांसाठी हेल्पफुल असणार आहे, सगळ्यांसाठी फायद्याचा असणार आहे. सो लाईव्ह शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला काही अडचण असेल, जर कुठे काही तुम्ही अडकताय, तर तुम्हाला काही इश्यू असेल, डेफिनेटली चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे, तुमच्या सर्व कमेंटला रिप्लाय वगैरे नक्की भेटेल. तर मित्रांनो, लाईव्ह शेवटपर्यंत बघा. ओके, तुमचे जे सर्व काही मनामधले जे डाऊट असेल ते सर्व शेवटपर्यंत क्लिअर होणार आहेत. आपण डेली लाईव्ह येत असतो प्रत्येक टॉपिकवरती, लाईक इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, आफ्टर ट्वेल्थ करिअर Roadmap असेल, त्यानंतर Navy असेल, Airforce असेल. भरपूर मुलांचे डाऊट असतात की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, बरोबर? तर बेसिकली आपण कालपासून त्यावरती त्या टॉपिकवरती लाईव्ह येत आहोत. भरपूर मुलांचं कसं असतं की सर आम्हाला Army मध्ये जायचंय, ओके. त्यानंतर मुलांचं असतं की सर आम्हाला Navy मध्ये जायचंय. Navy नंतर जर बघायला गेला तर आपलं Airforce येतं. त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये बघायला गेलं तर आपली MPSC येते. एका साईडला MPSC असते महाराष्ट्र स्टेट बोर्डची आणि त्यानंतर सेकंड असते आपली UPSC, म्हणजे आपल्या इंडिया लेवलची. ओके, आपण स्टेट लेवल जर बघायला तर M P S C. Okay, so difference खूप काही असं काही नाही. हा डिफरन्स असा आहे की सिलेबस वगैरे थोडा चेंज होतो. बाकी सिलेबस MPSC चा देखील खूप टफ असतो आणि UPSC चा पण टफ असतो. इझी तर काहीच नाहीये, बट मित्रांनो अशक्य पण नाहीये. ओके, सो मी सुरुवातीपासून सांगत आलोय, जर कोणती गोष्ट करताय मित्रांनो तर स्किलवरती फोकस करा. ओके, ज्या गोष्टीत तुम्हाला आवड आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही नक्की तुमचं बेटर देऊ शकता. तर मित्रांनो एकच करा, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे, ज्या गोष्टी तुम्हाला करण्यासाठी सोप्या जातात किंवा असं म्हणू शकतात की ज्या गोष्टी करायला तुम्हाला आवडतात, तर त्या गोष्टीमध्ये तुमचं करिअर खूप छान बनू शकतं. भले ती गोष्ट कोणतीही असो, थोडे हाय असो किंवा लो असो, पण त्या गोष्टीत जर तुम्ही तुमचा हंड्रेड पर्सेंट देताय मित्रांनो, तर डेफिनेटली तुम्ही बाकीच्यांच्या कॉम्पिटिशनपेक्षा खूप जास्त असणार आहे, म्हणजे कॉम्पिटिशनच्या लेवलला खूप हाय असणार आहे. सो मित्रांनो, कोण कोण जॉईन झाले नक्की कमेंट करा. ओके, चालेल. तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करा. ओके, चालतंय. तर मित्रांनो, काल आपण आलो तो मुलांचे डाऊट होते, आपण मुलांचे डाऊट सॉल्व्ह केले की सर आफ्टर ट्वेल्थ म्हणजे MPSC किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची तर कशी करू, म्हणजे आफ्टर ट्वेल्थ करू की आफ्टर टेन्थ करू. तर मित्रांनो, याचं सोल्युशन मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, बरोबर? तुम्ही कधीही स्टार्ट करू शकता आणि असं काही नाही की त्याच्यासाठी एक एज वगैरे मॅटर करते. जर तुम्ही जेवढे लवकर तुमची तयारी स्टार्ट करताय तेवढे तुम्हाला अभ्यासाचा लोड वगैरे देखील कमी होईल. म्हणजे ते अचानक तुम्हाला सवय नाही, तुम्ही आता जर सुरुवातीपासून जर थोडा थोडा वेळ देताय त्या गोष्टीसाठी तर तुमचे बेसिक बेसिक टू हाय म्हणजे लेवल वाईज तुम्ही थोडं प्रिपेअर होत जाणार आणि अचानक लोड पण नाही येणार. ओके, आणि खूप कमी वयात तुम्ही चांगल्यापैकी चांगली पोस्ट वगैरे मिळू शकाल. येस, जान्हवी जॉईन झाली. हाय सर, मी ट्वेल्थ नंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊ शकते का? येस येस जान्हवी, देऊ शकतेस. बाय the way मला सांग, ट्वेल्थ मध्ये तू काय घेतलंयस? स्नेहल डांगे जॉईन झाली आहेत. मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन कशी करू असं म्हणायचं असेल, तिने काही करू असं केलं I think. Yes Snehal, तू पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी वगैरे स्टार्ट करू शकतेस बाळा. तू आत्ता I think काल पण जॉईन होतीस, बरोबर? I think तू बारावीला आहेस, बारावी सायन्सला, बरोबर? तर तू तयारी चालू करू शकते. हे बघ, जान्हवी जान्हवी गवांडे म्हणून आहे, ती पण आत्ता जवळपास ट्वेल्थला आहे, तिला पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी वगैरे करायची आहे. सो तुम्हाला मी एकच सांगेल जान्हवी आज आणि स्नेहल, मॅटर हे नाही करत तुम्ही कोणत्या स्ट्रीममधून बिलॉंग करता, उलट तुम्ही सायन्सला आहे तर बेटर आहे, कारण ऑलरेडी तुमचा सिलेबस वगैरे, तुमचं बेसिक्स वगैरे चांगल्या प्रकारे क्लिअर झाले. तुम्हाला फक्त कव्हर करायचं आपले जी के असेल, त्यानंतर रेझनिंगची वगैरे थोडी प्रॅक्टिस करायची आहे, त्यानंतर तुमचं मॅथ वगैरे तर ऑल ओव्हर क्लिअर झालंय. सो तुम्हाला फक्त जस्ट जी के म्हणजे जनरल नॉलेजची वगैरे थोडी तयारी ठेवावी लागेल मित्रांनो, जान्हवी आणि स्नेहल. ओके, चालेल. बाकी अजून कोण कोण जॉईन झालंय कमेंट वगैरे करा, ठीक आहे. Yes yes Janhavi, okay, thank you. तर मित्रांनो हे बघा, ज्यांना जर देशसेवा वगैरे करायची असेल, लाईक Army असेल, आपलं त्यानंतर S S C G D मध्ये म्हणजे आपलं स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, Vinay Bhagwat, yes hi Vinay. So देशभक्ती वगैरे जर करायची असेल डेफिनेटली त्या साईडला देखील जाऊ शकता. आणि इव्हन गव्हर्नमेंट जॉब म्हणल्यानंतर यार कोणाचं ड्रीम नसतं रे, प्रत्येकाचं ड्रीम असतं government job, government job. Okay चालेल मित्रांनो, तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दल अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा. ओके, Army असेल, Navy असेल, Airforce असेल, मर्चंट Navy असेल, MPSC असेल, UPSC असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, अदर काहीही डाऊट असेल, ओके डेफिनेटली कमेंट करा, तुम्हाला नक्की सोल्युशन भेटेल. आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर असतो triple seven four nine five nine eight two three. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलाय, तिथे जाऊन एकदा कॉल जरी केला तर आपल्या टीमला तुम्ही कनेक्ट होताय किंवा मला कनेक्ट होताय. सो डेफिनेटली तुमच्या सर्व प्रश्नांना उत्तर नक्की भेटेल. Career oriented sector, yes Vinay, Vinay Bhagwat बोलतोय करिअर ओरिएंटेड सेक्टर. तू कशाबद्दल बोलतोय विनय, मला सांगू शकते? विनय भागवत राईट, कशाबद्दल बोलतोयस बाळा, मला एकदा सांगशील? म्हणजे इन डिटेल तुला बोलायचं काय मला समजलं नाही कदाचित. तर मित्रांनो हे देखील हे बघ, तुमचे ऑल ओव्हर डाऊट तर आता क्लिअर झालेच असतील की म्हणजे भीती थोडक्यात दूर झाली असेल की नाही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर करायची आपल्याला म्हणजे द्यायची असेल तर खूप काही अभ्यास करण्याची गरज आहे किंवा आपण आर्टलाच पाहिजे किंवा सायन्सलाच पाहिजे असं काही नाहीये. सो हे डाऊट तुमची इथे डेफिनेटली क्लिअर होणार आहेत. सो मित्रांनो एकच सांगेल, स्ट्रीम कोणती असो कन्सिस्टन्सी ठेवा. डेली दोन तास जरी देताय स्नेहाल आणि जान्हवी तुम्ही, तर डेफिनेटली खूप चांगला सिलेबस तुमचा लवकरात लवकर कव्हर होईल. कारण अजून तुमची एज पण थोडी कमी, म्हणजे अजून तुमच्याकडे एक्झाम तुम्ही फर्स्ट टाइम देण्यासाठी ट्वेंटी वन इयर्स तुम्ही ओल्ड पाहिजे, बरोबर, तुमची एज पाहिजे मिनिमम. अजून तुमच्याकडे तीन एक वर्ष आहेत. सो डेफिनेटली तीन वर्षामध्ये तुमचं चांगल्यापैकी सिलेबस वगैरे कव्हर होते. इव्हन असं देखील मुलं बघितले की मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांनी क्लिअर केलेत MPSC सारखे एक्झाम, येस UPSC सारख्या सुद्धा.
More probability to secure job. Yes, probability जर बघायला गेलास विनय, मी कालच आपलं बोलणं झालं होतं I think याबद्दल पण भरपूर एका मुलाने कमेंट पण केली, सर सगळं आहे but what about competition? Competition किती आहे? जर दहा हजार जागा निघताय, थोडक्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर Police भरतीच्या दहा हजार जरी निघाल्या जागा तर फॉर्म त्याच्यासाठी फिलअप होत आहे अठरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तेवीस लाख, म्हणजे अबाउट ट्वेंटी लॅक म्हणू शकतोय आपण, कारण आत्ता देखील Police भरती आत्ता निघते, बरोबर. सो हे बघा मित्रांनो, काल तुमचा हा डाऊट क्लिअर केला होता. जर शं एका जागेसाठी शंभर मुलं उतरताय ना मित्रांनो, <coughs> सॉरी, त्यामधले वीस टक्के असे असतात की जस्ट टाइमपास म्हणून, जस्ट एक्झाम कशी असते हे बघण्यासाठी आलेले असतात. राहिलेलं कॉम्पिटिशन असतात ते <coughs> जस्ट मिनिट गाईज. सो शंभर मधले जे ट्वेंटी मुलं असतात ते आलेले असतात जस्ट तुमचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी, म्हणजे एक्झाम कशी असते टाइमपास म्हणून. त्यामधले जर आता राहिलेले ऐंशी, तर ऐंशी मध्ये तुम्ही येत, बरोबर. आता ऐंशी मधले जे तीस असतात त्यांनी काहीच नाही, नॉर्मली स्टार्टच केले देण्यासाठी एक्झाम वगैरे <coughs> किंवा सिलेबस वगैरे, म्हणजे थोडक्यात त्यांच्या डोक्यात आहे की नाही इकडे तिकडे या फील्डमध्ये जायला पाहिजे, जस्ट देऊन बघू काय असतं एक्झाम वगैरे कशी असते. सो तीस पर्सेंट ते असतात. राहिलेले कॉम्पिटिशन असतात पन्नास. ओके, आता त्या पन्नास मध्ये तुम्ही तुम्ही सिरियसली स्टडी पण करताय, तुमचं एज वगैरे पण प्रॉपर आहे. त्यामधले काही असतात पन्नास मधले खूप चांगली स्टडी वगैरे करतात, चांगला स्कोअर वगैरे मिळवतात, बट काहींची एज नसते, काही मेडिकल फिट नसतात. ओके, ठीक आहे. आता जर M P S C U P S C सारख्या ठिकाणी बघायला गेलं तर फिटनेस वगैरे एवढं काही बघितलं जात नाही ॲज कम्पेअर टू Police भरती असेल किंवा Army असेल. इव्हन Army मध्ये तर फिजिकल तुमचं पूर्णपणे क्लिअर पाहिजे. ओके, सो राहिलेले दहा एक मुलं तसे असतात, राहिलेले चाळीस टक्के मुलं असतात, म्हणजे चाळीस मुलं. सो त्यामध्ये तुम्ही आहेत. आता त्यामध्ये कसं असतं, काही प्रॉपर जस्ट मॉडरेट लेवलचे असतात. ओके, काही जस्ट रट्टा मारताय, त्यांच्या कॉन्सेप्ट क्लिअर नाही, म्हणजे ते अभ्यास करताय तिथे समजताय, एक्झामला आल्यानंतर ते ब्लँक होत आहे, म्हणजे ते डॉंकी वर्क करताय. थोडक्यात माझ्या भाषेमध्ये मी डॉंकी वर्क बोलणार. ओके, सो काही ते असतात. त्यानंतर आता राहिलेले वीस एक तशीच असतात मॅक्झिमम, खूप अभ्यास करतात पण काय करायचं तेच माहित नाही. अभ्यास तर खूप करणार पण त्यांना प्रॉपर ट्रॅक भेटत नाही, तर वीस ते असतात. आता राहिलेले कॉम्पिटिशन असतं तुमच्या फक्त त्या वीस मुलांमध्ये. ओके, त्या वीस मुलांमध्ये तुम्ही एक असतात. आता वीस मुलं कसे असतात, त्यानंतर काही सिलेक्शन प्रोसेस पर्यंत जातात, काही क्लोज असतात, काही सिलेक्ट होतात. सो मित्रांनो, त्या वीस मधल्या एक जागा असते, त्याच्यासाठी कॉम्पिटिशन असतं वीस. तर त्या वीस मध्ये तुम्ही तुमचं बेटर देताय, आत्तापासून स्टडी स्टार्ट करताय कमी वयात. अजून तुम्हाला जान्हवी आणि स्नेहल बघितलंय, आता बारावीला आहेत त्या मुली, बरोबर, बारावी सायन्सला आहे. मुलींचं वय अजून म्हणजे त्यांच्यापाशी फर्स्ट अटेम्प्ट देण्यासाठी अजून तीन वर्ष वेळ आहे. तर तीन वर्षामध्ये त्यांचं खूप चांगलं म्हणजे मॉडरेट लेवलपेक्षा खूप त्यांची जर मेंटॅलिटी चांगली असेल तर त्या खूप हाय लेवलपर्यंत प्रिपेअर होऊ शकताय आत्ताच.
सो डिपेंड हे नाही करत की तुम्ही किती अभ्यास करताय, डिपेंड हे करतं तुमची कन्सिस्टन्सी, बरोबर? तुम्ही स्मार्ट स्टडी करा यार, हार्ड वर्क नका करू, डॉंकी वर्क नका करू. कारण आता डॉंकी वर्क जे करेल ना, जे हार्ड वर्क करेल ना, माझ्या मताने तरी त्याला सक्सेस भेटणार नाहीये. कारण आत्ता टेक्नॉलॉजी वगैरे वाढत चालले, जे स्मार्ट स्टडी करेल त्याचंच करिअर बेटर आहे. ओके, येस गुणीराज जॉईन झालाय. येस गुणीराज, सॉरी बघितलं नाही. येस गुणीराज, हाय. ओके, वैष्णवी काळे, हो सर. तर डेफिनेटली मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे काही खूप काही हाय नसतं. Army असेल, Navy असेल. आता Army चं जर बघायला गेलं ना, भरपूर मुलांचं असतं की सर Army मध्ये जायचंय, Army मध्ये जायचंय. आता नवीन निघाले कन्सेप्ट काय Agniveer वगैरे, म्हणजे भरपूर दिवस झाले Agniveer, बरोबर. Best course after twelfth should we do? Yes Vinay, मला सांग तुला लाईफमध्ये काय करायचंय, तुला काय आवडतं, त्यावरती आपण एकदा चर्चा करूयात, त्यानंतर डिसिजन घेऊयात आपल्याला पुढे काय करायचंय. ओके, आणि तुला जर इन डिटेल प्रॉपर जर गायडन्स वगैरे हवं असेल तर आपला नंबर आहे. ओके, जर तुला माझ्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर आपण डेफिनेटली खाली दिलेला नंबर आहे triple seven four nine five nine eight two three, वाटलंच तर मी चॅट बॉक्समध्ये टाकून देईल, ठीक आहे. तर तो त्या नंबरवरती तुम्ही कधीही कनेक्ट करा. ओके, आपली टीम तुम्हाला कनेक्ट होईल आणि ती तुम्हाला प्रॉपर इन डिटेल गाईड करतील याबद्दल. तुमची काउन्सिलिंग मीटिंग देखील होते. ओके, बट त्यासाठी काही सिलेक्टेड स्टुडंट घेतले जातात, त्यानंतर काही राऊंड वगैरे असतात. तुमची काउन्सिलिंग मीटिंग नंतर तुमची थोडक्यात तो इंटरव्ह्यू असतो. तुमचा जर परफॉर्मन्स चांगला असेल, आपण त्या मुलांना स्कॉलरशिप देखील प्रोव्हाइड करतोय. ओके, सो विनय तुझ्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी, ट्रिपल सेव्हन वरती कॉल कर. ओके, आपल्या टीम सोबत एकदा कनेक्ट हो. तुझी free of cost career guidance meeting असेल, त्यामध्ये तुला प्रॉपर इन डिटेल गाईड करतील, ठीक आहे. Yes Vinay Bhagwat, okay sir. Yes Vinay, thank you. तर मित्रांनो, आता जर तुम्ही इलेव्हन ट्वेल्थला आहे, तर तुम्हाला Army मध्ये जायचं तर ऑफिसर लेवलची पोस्ट हवी असेल, ऑफिसर लेवलची बोलतोय हा मी, तर तुम्ही एनडीए साठी मी एनडीए रेफर करेल. Okay, job secure, high salary आणि ऑफिसर लेवलची post. Thank you sir Vinay Bhagwat. Yes, most welcome Vinay, most welcome. तर तुम्ही एनडीए रेफर करा. आता एनडीए कोण कंडक्ट करतं? एनडीए कंडक्ट करतं आपलं UPSC. Okay, so N D A जर अंडर येत असेल तर आपली UPSC च्या अंडर येतं. UPSC आपली जी एक्झाम कंडक्ट करते, सो तेच कंडक्ट करतं आपली एनडीएची एक्झाम. आता एनडीएचं कुठे ऑल ओव्हर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये बघायला गेलं तर एकच आहे महाराष्ट्रामध्ये, खडकवासला पुण्यामध्ये. ओके, एनडीएचं ट्रेनिंग सेंटर. येस, आता एनडीएचं कसं असतं, एनडीए देण्यासाठी तुम्ही तुमची एज वगैरे पाहिजे, तुम्ही ट्वेल्थमध्ये देऊ शकताय. ओके, तुमची एज मिनिमम साडे सोळा ते साडे एकोणावीस म्हणू शकतोय आपण. ओके, दोन अटेम्प्ट तुम्हाला एनडीएचे देता येऊ शकताय.
अबोव एटी असेल तर नाही देऊ शकत I think. Okay, so त्यासाठी जास्त काही नसतं, तुमचं फिजिकल वगैरे चांगलं पाहिजे. त्यानंतर इंटरव्ह्यू असतो एस एस बी. ओके, थोडक्यात तुमचा इंटरव्ह्यू वगैरे क्लिअर होतो. एनडीए मध्ये हा इंटरव्ह्यू देणं पण द्यावा लागतो तुम्हाला. ओके, एक्झाम वगैरे असते, दोन राऊंड असतात I think. Okay, age वगैरे पण तुम्हाला सा भेटली. ओके, त्यानंतर CDS असतात, ग्रॅज्युएट नंतर ऑफिसर लेवल. ओके, ग्रॅज्युएशन नंतर जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये जाताय Army मध्ये ऑफिसर लेवलसाठी तर CDS म्हणून आहे. ओके, तिकडे पण तुमचं चांगलं करिअर बनू शकतंय. त्यानंतर आपलं महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर Police भरती झालंय, MPSC झालंय. ओके, बारावी नंतर करू शकताय, ग्रॅज्युएशन नंतर पण करू शकताय, त्यासाठी काही नसतं. रिटर्न एक्झाम असते, त्यानंतर फिजिकल असतं. सो जास्त काही नसतं त्यासाठी. ओके, आता MPSC म्हणजे स्टेट लेवल ऑफिसर. ओके, आता कोण कोण करू शकते, कसं कसं करू शकते? येस, आधी आधी आज लेट जॉईन झालाय. हाय आधी, आज आपण थोडं लवकर आले live. Okay, hi sir, hi भैया. येस आधी हाय. सो MPSC साठी जर रेफर करताय मित्रांनो तर MPSC तुमचं B A, B S C, B com कोणीही देऊ शकतंय. आणि MPSC ची जर तयारी करताय, ओके, भरपूर मुलांचं असते MPSC दिल्यानंतर PSI वगैरे. ओके, पी एस आयच मेनली ड्रीम असतं मुलांचं. त्यानंतर वनरक्षक असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, ऑदर भरपूर काही असतं. सो सिलेबस त्याच्यासाठी काय असतो मित्रांनो, तुमची हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, जिओग्राफी असेल, त्यानंतर आपल्या करंट अफेअर्स म्हणजे डेलीच्या न्यूज, डेलीच्या घडामोडी. मुझे लगा आप लेट आओगे इसलिए एक्टिव नहीं था, सॉरी. अरे कोई बात नहीं आदि, वैसे मैं आज थोड़ा जल्दी लाइव आ गया क्योंकि कल का लाइव हमने मतलब कोई इमरजेंसी थी इसलिए मैंने थोड़ा बीच में ही छोड़ दिया, ऐसा ही बोल सकते हो तुम. ये उसका सेकंड पार्ट है, ये लाइव हम अभी कंटिन्यू करने वाले हैं. ओके, सो तुमचे जे सर्व काही डाऊट असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि लाईव्ह जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा मित्रांनो, त्यांना देखील याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. कारण तुमचे जे अकरावी बारावीचे मित्र आहेत ते देखील तुमच्याच एका स्टेजमध्ये ते कन्फ्यूज आहेत की काय करायचंय. आई वडील बोलतात की नाही, कोणाची गव्हर्नमेंट एक्झामचं क्रॅक करतोय, अरे बापरे त्याच्या मुलांनी गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक केली, काश आपल्या मुलाने पण MPSC द्यायला पाहिजे, PSI बनायला पाहिजे. त्यानंतर एक कोणीतरी मित्र येतो किंवा रिलेटिव्ह येतात, अरे माझा मुलगा इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करतोय, स्टार्टिंगला त्याला आठ लाखाचं पॅकेज भेटलंय, दोन तीन वर्षांनी येतोय, अरे बापरे पंधरा लाख पॅकेज झाले. घरचे म्हणतात बापरे काय करतो गव्हर्नमेंट एक्झामचं काय बाळा, असं नाही तसं नाही, चला तर आपण मग इंजिनिअरिंग करूया. आईचं म्हणणं असतं डॉक्टर बन किंवा अदर कोणाचंही असेल, पण समजून घ्या कन्फ्युजन तुम्ही फॅमिलीमध्ये अडकतात, रिलेटिव्हमध्ये अडकतात, त्यानंतर चार लोक काय बोलतील या गोष्टीमध्ये अडकतात. मित्रांनो पण तुम्ही या गोष्टीमध्ये एक विसरता, तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय येतं या गोष्टी तुम्ही विसरतात.
ओके, तर मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीपासून एकच सांगत आलोय, ज्या गोष्टीमध्ये आपण बेस्ट आहे डेफिनेटली आपण तिथं खूप छान करिअर करू शकतोय. आपण आपला हंड्रेड पर्सेंट त्या गोष्टीमध्ये देऊ पण शकतोय आणि डेफिनेटली त्या गोष्टीचा आपल्याला फायदा देखील होतो मित्रांनो. Okay, yes Shelar Patil, hi sir. Yes, hi Shelar, कसा आहेस? काल आपलं बोलणं नाही झालं राईट? काल लाईव्ह थोडा म्हणजे अर्जन्सीमध्येच घेतलाय, शॉर्ट झालाय. आज आपण सेकंड पार्ट कंटिन्यू करणार. काल जसं बोललो होतो, आजचा लाईव्ह थोडा आपण लेंदी घेऊयात, टू वे कम्युनिकेशन. तुमचे जे डाऊट्स वगैरे तुम्ही मला या चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. ओके, तुमचे सर्व डाऊट इथे आपण क्लिअर करूयात. आजचा आपलं बेसिकली लाईव्ह याच गोष्टीवरती होता, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे. सो लाईव्ह हेल्पफुल हेल्पफुल जर वाटत असेल मित्रांनो तुम्हाला तर लाईक करत चला, आपला पेज आहे त्याला सबस्क्राईब करा आणि आपला लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करत चला. तुमच्या मित्रांना देखील बघू द्या, त्यांना देखील हा फायद्याचा होऊ शकतो. ओके, आणि डेली आपण लाईव्ह येत असतो, डेली एक टॉपिक असतो आपला, तो टॉपिक आपण इन डिटेल कव्हर करतो आणि सर्व मुलांचे डाऊट सॉल्व्ह करतो. ओके सर, आपण बिना अकॅडमीची Army कशी जॉईन करू शकतो? येस शेलार, बिना अकॅडमीची Army कशी जॉईन करू शकतो? मित्रा एकच सांगेल, सुरुवातीपासून Army अकॅडमीज वगैरे नव्हत्या, बरोबर? काल जल्दी गए थे. यस, दस ग्यारह मिनट लाइव लिया मैंने आधी और चला गया, थोड़ा इमरजेंसी थी इसलिए, बाकी कोई बात नहीं यार, सॉरी फॉर that. Okay, आज आज मी सर्वांचे डाऊट या लाईव्ह मध्ये क्लिअर करणार. ओके, don't वरी, आजचा लाईव्ह आपण थोडा लेंथी घेऊयात, सर्वांचे डाऊट इन डिटेल क्लिअर करूयात. सर, सायन्स फील्डच्या स्टुडंट Airforce ची प्रिपरेशन करू शकते? वैष्णवी काळेचं म्हणणं आहे, सर सायन्स फील्डचे जे स्टुडंट आहेत ते Airforce एक्झामची म्हणजे Airforce ची तयारी करू शकतात का? तर येस वैष्णवी, डेफिनेटली करू शकतात. इवन तू सायन्सला आहे तर सायन्सच्या मुलांना मी डेफिनेटली रेफर करेल. ओके, Airforce करा, Army करा, Navy करा डेफिनेटली. आणि एक्झाम Army ची जर करताय मित्रांनो तर खूप काही हार्ड नाही आहे. साहिल पटेल, Army कशी जॉईन करू? येस साहिल, काही नाही, आता मला सांग तू सध्या काय करतोयस, तुझं एज वगैरे किती आहे? Army जॉईन करण्यासाठी काही नसतं बाळा. Army चे जेव्हा फॉर्म वगैरे असतात तेव्हा ते फॉर्म वगैरे फिलअप करत चाल. ओके, थोडा स्टडी वगैरे कर, basic G K, math, reasoning असेल, करंट अफेअर असेल. ओके, नॉर्मल त्याचा स्टडी करत चाल, खूप काय हार्ड असं नाहीये. ओके, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. It's V V S V V S. Yes, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हॅपी मकर संक्रांती सर्वांना. बाय the way, मला लेट आठवण आली.
शैलदार पाटील, स्पष्ट सांगा ना सर. शैलदार, तुझ्यासाठी एकच सांगेल बाळा, सुरुवातीपासून अकॅडमी नव्हती, मी तुला हे का सांगितलं? तरी पहिले मुलं Army मध्ये गेलेत, बरोबर? तू अकॅडमी जॉईन केली पाहिजे असं काही नाही. हा, अकॅडमी जर करतोय तर कोणाच्या प्रेशराईज होऊन जर तू करतोय, बरोबर, तुझा जो ट्रेनर असणार तो तुझ्याकडून करून घेणार आहे. लाईक फिजिकली जर तुझं थोडा वीक असेल किंवा फिजिकली तू स्ट्रॉंग नसेल तर तुझं फिजिकल वगैरे तिथे क्लिअर होऊ शकतं, लाईक ग्राउंड असेल तुझं, बरोबर. त्यानंतर स्टडी जर तुझ्याकडून होत नसेल तर तू प्रेशराईज होऊन करतोय, बट मित्रा जर तुला त्या गोष्टीमध्ये आवड येत ना तर त्या गोष्टीला तुला कोणी प्रेशरची गरज नाहीये. ती गोष्ट तू स्वतःहून खूप चांगल्या पद्धतीने करू शकतोयस. इव्हन मला जर करायची असेल तर मला त्याबद्दल गाईड देखील करू शकतोयस. सो I think मला असं वाटतं तुझे डाऊट क्लिअर झाले. अकॅडमी लावणं गरजेचं नाही, साईड बाय साईड स्टडी चालू असू दे. बाय the way Shelar, तू काय करतोय साला आत्ता मला एकदा सांगशील का? त्याबद्दल मी एकदा तुला प्रॉपर गाईड करेल. आणि तू कुठं अडकतोय, ओके, मला एकदा ते सांग. जय सियाराम, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथून लाईव्ह केला आहे. जय सियाराम, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलतो इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र भाऊ. Yes Balu Bhoite, yes happy Makar Sankranti. Yes Balu, हे देखील हे बघ, तुला जर लाईव्ह जॉईन करायला वेळ नसेल काही प्रॉब्लेम नाही, बट मित्रा जर वेळ असेल तर लाईव्ह तुझ्यासाठी नक्की हेल्पफुल आहे, कारण तू इथून या लाईव्हला आलाय तर काहीतरी घेऊनच जाणार आहे. आणि हे बघ, आजचा लाईव्ह तू जर अटेंड करतोय तर तुझे जे मित्र असणार आहेत त्यांना जर काही अडचण येते तू त्यांना प्रॉपरली गाईड करू शकतोय. सो कोणती गोष्ट वाया जात नसते मित्रा, ठीक आहे. मी अकरावीला आहे sir, Sahil Patel. Definitely Sahil, side by side study चालू ठेव. दोन वर्षानंतर बारावी नंतर तू Army ची एक्झाम इझिली क्लिअर करू शकतोयस. ओके, येस. Army चे ग्रुप सी फॉर्म कधी सुटणार आहे? ऑफलाईन भरावा लागतो. Army ग्रुप Army चे ग्रुप सी चे फॉर्म कधी सुटणार आहेत? Yes, it's V V S. आपण Army चं त्याबद्दलच नाही आयडिया, बट जस्ट आता रिलेशन भरती वगैरे पण I think चालू होती. आणि त्यानंतर आपले जे ग्राउंड्स वगैरे आता मागच्या वर्षीचे म्हणजे आता दोन हजार सव्वीसचे म्हणू शकतो आपण, ग्राउंड वगैरे जवळ आले Army च्या Agniveer चे. सर मी बारावीला, मला कळत नाही की काय मेथड आहे जॉईन करायचं. येस, आता साहिल आणि शैलदार तुमच्यासाठी एकच सांगेल, तुम्ही साहिल अकरावीला आहे आणि शैलदार बारावीला आहे. मित्रांनो तुम्हाला एकच सांगेल, डेलीच्या थोड्या थोड्या करंट अफेअर असतील, दहा दहा करंट अफेअर्स डेलीच्या लर्न करा. ओके, डेलीच्या न्यूज, चालू घडामोडी काय होतंय. ओके, हा फक्त पुढे पाठ मागे सपाट नका करू. ओके, त्यावरती रिव्हिजन वगैरे करत चला. महिन्याना किंवा सात दिवसाला एक प्रॉपर छोटीशी रिव्हिजन घ्यायची तीन वेळेस. आणि तुम्हाला एक फॉर्म्युला आहे, नॉर्मली कोणती गोष्ट करताय मित्रांनो, नॉर्मली ते दोन चार वेळेस रीड करायची. ते भरपूर ऐकले सोशल मीडियावरती थ्री टू वन रूल. तर डेफिनेटली मित्रांनो तो रूल कसा काम करतो माहिती का, जास्त काही नसतं. एक गोष्ट जर आपण आपण ह्युमन, एक लक्षात ठेवा, आपण ह्युमन आहेत, आपली फोटोग्राफिक मेमरी, आपण जी गोष्ट बघतोय मित्रांनो ती कुठलं म्हणजे ऐकल्यापेक्षा ती बघितलेली गोष्ट आपल्याला लगेच कॅप्चर होते की नाही ही कुठेतरी बघितली. एखादा व्यक्ती आपण बघतो नाही हा कुठेतरी बघितलाय, सिमिलर आहे, एक्झॅक्ट नाही सांगता येत, बट एका वेळेनंतर आठवतं की नाही आपण याला बघितलंय. सो मित्रांनो जर तुम्ही कोणती गोष्ट एकदा बघताय, ओके, रीड करताय, त्यानंतर ते बोलताय, त्यानंतर साईडला ठेवून परत ते बोलताय, ओके, येस, समोर ठेवून बोलताय, तर तुमचं चांगल्यापैकी रिव्हिजन पण होते, कन्सेप्ट क्लिअर होते आणि तुमचा जो विसरायचा प्रॉब्लेम असतो तो तिथे कमी होईल. आणि मित्रांनो कोणती गोष्ट तुम्हाला एक सांगेल, मेडिटेशन वगैरे करत चला. डेलीच्या करंट अफेअर झाल्या मित्रांनो, त्यानंतर तुम्ही जीकेची प्रॉपर तयारी करा. जीके वगैरे काही खूप हार्ड नसतं Army साठी, खूप बेसिक लेवलचं असतं. त्यानंतर असेल मॅथ, मॅथ पण बेसिक लेवलचं असतं, ॲडव्हान्स वगैरे नसतं. ओके, त्यानंतर नॉर्मली रिझनिंगचे क्वेश्चन्स असतात. Okay, two mark each each question. Okay, yes Sheldar, दोन मार्काला एक क्वेश्चन असतो आणि I think zero point five minus असतं एक चुकीच्या क्वेश्चनला. काहीच नाही मित्रांनो, तुम्ही साईड बाय साईड स्टडी चालू असू द्या, एक वर्षामध्ये चांगल्यापैकी तुमचं शेलदार आणि साहिल तुमचा खूप चांगला सिलेबस कव्हर होईल जाईल, don't worry. It's V V S, me police भरतीचा फॉर्म भरला आहे पण ग्राउंड ओके आहे, पण अभ्यासात सातत्य नाही आहे, काय करू? येस, मी तुम्हाला तेच सांगितलं बाळांनो, कन्सिस्टन्सी ठेवा. एक दिवस कोणी मोटिवेशन देता नाही, कोणाच तरी पोस्ट निघाली, आपण बघतो यार आपलं पण कसा दिवस येईल असा, आपण पण असं राहू तसं राहू. मित्रांनो आपण त्यानंतर त्या दिवशी पेटून उठतो, सहा तास अभ्यास करतो, दुसऱ्या दिवशी सोडून देतो, जाऊ दे उद्या करू, काल सहा तास केलाय काही नाही, आजचे तीन तास इकडे कव्हर करू, कालचे तीन तास, डेलीचे तीन तास कन्सिस्टन्सी. असं नका करू मित्रांनो, डेली सहा तास द्या असं नाही म्हणत, नॉर्मली तीनच तास द्या. ओके, तीन तास जरी देताय आता कन्सिस्टन्सी ठेवा मित्रांनो, काही होऊ द्या ते करायचं, काही होऊ द्या करायचं, एक टाइम ठेवा. आत्ता नाही बरं खूप अर्जंट काम आहे, आत्ता पोस्टपोन झाले, पण आज ते कव्हर करायचे, आज ते तीन तास करायचेच आपल्याला. ओके, तो किती सिलेबस असो आपण रिव्हिजन करू, काहीतरी करू, पण तीन तास करायचे, तीन तास हा वेळ त्या गोष्टीला द्यायचाच आपल्याला. अशी जर कन्सिस्टन्सी ठेवताय मित्रांनो, जो मुलगा बारा बारा तास अभ्यास करतो ना, म्हणजे चार दिवसातून बारा तास अभ्यास करणार, त्यानंतर परत सोडून देणार, डेफिनेटली तुम्ही तो तुमचा कॉम्पिटिशन नसणार आहे, तुम्ही त्याचे कॉम्पिटिशन असणार आहे. ओके, कोणता सिलेबस असतो सर Army मध्ये? येस शेलदार, मी आत्ताच सांगितलं तुला, जी के असेल, रिझनिंग असेल, ओके, मॅथ असेल, करंट अफेअर असेल, बस जास्त काही नसतं मित्रा. सर मी बारावी नंतर जॉईन करू शकतो का? Yes definitely Sahil.
डेफिनेटली करू शकतोयस. शैलेंद्र, मला पण हाच प्रश्न आहे. हे बघा मित्रांनो, मी I think तुम्हाला सर्व सांगितलंय, तुमचे सर्व डाऊट इथे क्लिअर झाले अबाउट सिलेबस बद्दल काय असेल ते. मी रेल्वे आर पी एफ चे पेपर दिले आहेत सर, पुणे राम टेकडीला, पण दोन मार्कनी राहिलो, त्यामुळे मूड गेला तेव्हापासून अभ्यासाचा. मित्रा नाराज नकोस, जी गोष्ट होते ती चांगल्यासाठी होते मित्रा, काही होत असेल चांगल्यासाठी होतं. बी पॉझिटिव्ह. कदाचित तुला त्यापेक्षा बेटर काहीतरी असेल पुढे. सो हार नको माणूस. ओके, तुला काही अडचण येते, तुला सपोर्टची गरज लागली, आपल्या टीम सोबत कनेक्ट कर. ओके, आपला नंबर आहे triple seven four nine five nine eight two three, या नंबरला कधीही कनेक्ट कर तू. ठीक आहे, तुला इन डिटेल प्रॉपरली गाईड करेल आपली team. So don't worry. Okay, तुला पर्सनली माझ्यासोबत कनेक्ट करायचं असेल तरी कनेक्ट करू शकतोयस. मित्रांनो, तुम्हाला काही डाऊट असेल कमेंट करत चला. ठीक आहे, चालेल मित्रांनो, आज ओके सर, येस, मला असं वाटतंय ऑल ओव्हर सर्वांचे डाऊट आता क्लिअर झाले तिथे. मित्रांनो, उद्या आपण हाच लाईव्ह परत कंटिन्यू करणार आहे, कारण भरपूर मुलांचे डाऊट असतात सर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दलच, Army, Navy, Airforce. तो डेली आपण सात दिवसाचा लाईव्ह घेतोय. आज डे सेकंड होता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दल तुमची प्रत्येक पोस्ट Army, Navy काय असेल सर्व इन डिटेल त्यामध्ये क्लिअर करणार आहेत. सो लाईव्ह डेली अटेंड करत चला, आपल्या पेजला सबस्क्राईब करा. ओके, जेणेकरून मी जेव्हा लाईव्ह येते तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे येईल. ओके, आणि हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करत चला आपल्या मित्रांना पण, त्यांना देखील याचा फायदा होईल. सर Army में मैथ्स होता है क्या? येस डेफिनेटली, आधी Army में मॅथ होता है. उद्या रेल्वे बद्दल सांगा. येस डेफिनेटली विनय भागवत, रेल्वे बद्दल नक्की सांगेल मी तुला. ओके, बेस्ट काय आहे, रेल्वे की मुंबई Police? आता कसं सांगू शकतो मित्रा, गव्हर्नमेंट जॉब आहे तर बेस्ट असणार आहे. ओके, चालेल मित्रांनो, आपण या गोष्टीवरती उद्या बोलूयात. आज भरपूर वेळ झालाय, जवळपास अर्धा तास होत आलाय. मैं तो नहीं जा सकता. अरे डोंट वरी आधी, तू खूप लकी आहेस, तुझ्याकडे अजून वय आहेत. ओके, तुझ्याकडे अजून भरपूर वेळ आहे, तू खूप छान पद्धतीने प्रिपेअर होऊ शकतो ना, हाय लेवलची पोस्ट काढू शकतोयस आधी. डोंट वरी, बहुत अच्छा बताया आपने. येस thank you आधी, डोंट वरी. तुझे ऑल ओव्हर डाऊट क्लिअर झाले. तुझा हा लाईव्ह जर आवडला असेल तर मित्रांसोबत नक्की शेअर कर मित्रा, त्यांना देखील याचा फायदा नक्की होईल. चालेल मित्रांनो, चला थांबूयात आज आपण इथेच. Bye sir, Vaishnavi Kale. Yes bye Vaishnavi. उद्या आपण नक्की लाईव्ह येणार. डेली आपण सात दिवस फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दल लाईव्ह येणार आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मग त्यामध्ये तुमचं सर्व येतं, सर्व. ओके, तर मित्रांनो लाईव्ह नक्की अटेंड करत चला. ओके, डेफिनेटली तुमचे सर्व डाऊट इथे क्लिअर होतील. तुम्हाला काही डाऊट येत असेल कमेंटमध्ये नक्की विचारत चला.
ओके, जर तुम्हाला पर्सनली माझ्यासोबत कनेक्ट करायचं असेल तर आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, triple seven four nine five nine eight two three. Okay, माझा वय होत नाही तेव्हा टाइमपास. अरे चालेल मित्रांनो, चालेल, भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. ओके चालेल, चलो बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. चालेल.